नमस्कार मंडळी, मी धनश्री जाधव, तुमचं Mazi youtube Family या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत उपवासाची खमंग आणि कुरकुरीत अशी पुरी. चला तर मग पाहूया त्यासाठी लागणारं साहित्य. उकडलेले बटाटे, हिरवी मिरची, ठेचा, शेंगदाण्याचं कूट आणि साबुदाणा आणि भगर यांचं मिक्स पीठ. तर आता आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे पीठ तयार आहे त्यासाठी. आता आपण एका प्लास्टिकच्या पेपरवर छान छोटासा उंडा घेऊन त्याला थोडंसं तेल लावून थापून घेऊया. छान थापायचं आणि थोडं जाडसरच ठेवायचं, त्यामुळे जास्त तेल पीत नाही ही पुरी. आणि आता आपण तेलामध्ये, गरम तेलामध्ये तळून घेऊया. मी अगोदर साबुदाणा वडे तळले आहेत, नाहीतर तुम्हाला वाटेल हे तेल खराब तेलामध्ये तळतीये. आणि गरम तेलामध्येच पुरी तळायला टाकायची, त्यामुळे वितळणार नाही. ही पहा आपली पुरी कशी टम्म फुगलेली आहे. आहा, पाहूनच तोंडाला पाणी सुटलंय. एकदम छान चविष्ट आणि खुसखुशीत अशी होणारी पुरी तुम्हीही तुमच्या घरी नक्की करून पहा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही पहा आपली उपवासाची टम्म अशी फुगणारी आणि चवीला खमंग अशी पुरी. तुम्ही पण अशा प्रकारे घरी तयार करून पहा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.